नमस्कार, मी नरहरी वाल्मिक कोळी. ही हत्तीज गावठाण व हत्तीज मुळगाव यांना जोडणारा हा जा पूल आहे, त्या पुलाची गेल्या 2-4 दिवसापासून पावसाचं वातावरणामुळे झालेली दुरावस्था, 4 ते 5 दिवस पुलावरून पाणी वाहत असल्यामुळे रस्त्याची झालेली दुरावस्था आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. संबंधित अधिकारी, बांधकाम विभाग सोलापूर, तालुका बार्शी, वैराग अंतर्गत येणारा हा भाग, अजून पण कुठलाही प्रशासकीय अधिकारी या ठिकाणी, हे बघा मोठा खड्डा आहे, इथून बऱ्याच ठिकाणची वाहतूक होत असते. एकही अजून अधिकारी संबंधित पदावर असणारा व्यक्ती या ठिकाणी आलेला नाही. लोकांना जाण्या येण्यासाठी, शाळेला जाण्यासाठी स्वतः पालकांना विद्यार्थ्यांना घेऊन जावं लागत आहे. जाण्या येण्यासाठी मरणाची कसरत या ठिकाणी रहिवाशांना करावी लागत आहे. तरी संबंधित अधिकारी, जिल्हा प्रशासन, तालुका प्रशासन, गाव पातळीवर जे कोणी, हा रस्ता इथून असा खचलेला आहे, आपण पाहू शकता. तुम्ही एखाद्याचा जीव जाण्याची वाट बघत आहात का? बघा, असा रस्ता हा जोडणारा मेन, आणि ह्या पुलावरून पाणी असल्यानंतर खालचा पूर्ण वाहतूक खालच्या साईडला, डिस्लेच्या विहिरीच्या खालच्या साईडला त्या ठिकाणाहून बी जाता येत नाही आणि वरून बी जाता येत नाही. आपण ही पाण्याची पातळी सतत वाढताना पाहताय. माझी एक विनंती आहे सरकारला, मुख्यमंत्री महोदय, पालकमंत्री महोदय, आपण या ठिकाणी पहिला तडाखा जो बसतो पाण्याचा नागझरी नदीमध्ये, जळगाव मध्यम प्रकल्पातून येणारं जो पाणी आहे त्याचा पहिला हत्तीज, त्यानंतर धामणगाव राळ्याचा बस असेल, पण सर्वात जास्त जर हानी शेतकऱ्यांची, सर्वात जास्त नुकसान जर होत असेल तर हत्तीच्या ग्रामस्थाचं होत आहे. आणि ही जो दोन गावांना जोडणारा या ठिकाणाहून मुंगशा असेल, रातंजन असेल, मालेगाव असेल, या साईडला जवळगाव असेल, सर्व ह्यांना जोडणारा मुख्य मार्ग हा आहे. तुम्ही पाहू शकता वाहनांना जाण्या येण्यासाठी किती कसरत करावी लागते. एखादं वाहन पलटण्याची शक्यता आहे. तर संबंधित अधिकाऱ्यांनी या ठिकाणी तातडीनं भेट देऊन याचा काहीतरी उपाययोजना करावी अशी मी ग्रामस्थाच्या वतीनं, हत्तीज ग्रामस्थाच्या वतीनं आपणास विनंती करतो. खूप म्हणजे खूप बिकट अवस्था आहे. कधी पूल वाहून जाईल आणि कधी काय होईल सांगू शकत नाही. तेव्हा इथून बी तडे गेलेले आहात, इथून तडा गेलेला आहे. हा खड्डा या ठिकाणी काही मंडळाच्या कार्यकर्त्यांनी ह्याच्यात कोणी जाऊ नये म्हणून इथं असं साईडला दगडं लावलेले आहेत. तेव्हा इथून असा पूल पूर्ण खचलेला आहे खाली. इथून कुठल्याही क्षणी म्हणजे व्हिडिओ काढताना सुद्धा भीती वाटत आहे, कुठल्याही क्षणी हा पूल खाली जाऊ शकतो. हां, हो, ग्रामस्थ जाताना भीतीचं वातावरण आहे. एक जीवदायिनी असणारा रोड, दोन्ही गावामधला संपर्काचं केंद्र असणारा रोड आज धोक्याच्या पातळी ओलांडलेली आहे. तर संबंधित अधिकारी, संबंधित पदावर असणाऱ्या माणसांनी या ठिकाणी भेट देऊन याची व्यवस्था लावावी. रामकृष्ण हरी.